शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि हे जे सोयाबीन आहे हे आहे सिलेक्शन A to Z लवकर येणारी व्हरायटी. आणि अंतर जे आहे तर अंतर आपण इथे ठेवलं आहे 1.25 फूट आणि 1.25 फुटामध्ये आपण एकरी टाकलं होतं इथं 30 किलो बियाणं. आणि जास्त पावसामुळं हाईट थोडी कमी झाली, आपण इथं बघू शकता हाईट थोडी कमी वाटत आहे. आणि एकदम दाट पेरलं आपण, हे बघा 1 इंचापासून 3-4 इंचापर्यंत पेरणी यंत्रणा ट्रॅक्टरचे आपण इथं बियाणं पेरलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण इथं पेरणी केलेली आहे. आणि त्यावर आपण फक्त एकदा तणनाशक शाखेत वगैरे पेरल्यानंतर साधारण 20 दिवसांनी घेतलेलं आहे. त्यानंतर क्लोरोपायरिफॉस M45ची एक फवारणी 8 दिवसांनी घेतली. त्यानंतर 15 दिवसांनी आपण परफेक्ट सुपर आणि साप पावडरची फवारणी घेतली आणि सोबत खत देताना 10-26-26 एक गोणी दिलं, बाकी कुठलाही खर्च केलेला नाही. आणि ही व्हरायटी लवकर येणारी आहे आणि ही व्हरायटी येऊन झाली आहे तर आत्तापर्यंत साधारण 15 दिवस आणि फक्त 80 दिवसात ते 90 दिवसात येणारी व्हरायटी आहे. कारण या क्षेत्रामध्ये आपल्याला ऊस लावायचा आहे, तर ऊसासाठी हे क्षेत्र एकदम चांगल्या प्रकारे ठेवायचं होतं रस्त्याला असल्यामुळं, कारण तिथं रस्ता आहे आणि इथं क्षेत्र हे ऊसाचं आहे शेजाऱ्याचं पण. आणि त्याच्यासाठी अर्ली व्हरायटी म्हणजे लवकर ऊस लावला म्हणजे कारखाना पुढच्या वर्षी लवकर नेतो असे असते. त्यामुळं आपण इथं आता इथं कापणी चालू आहे. तर ही 80 दिवसातच तयार झाली, परंतु 10-12 दिवस आपण जास्तीच्या पावसामुळे घेतली, कारण पानं पानं कुठं कुठं हिरवी राहिली पावसामुळं, पण शेंगा पूर्ण वाळलेल्या आहे. बघा इथं आपण बघू शकता. आणि माल जो आहे तर तिथं 4-3 दाण्याच्या शेंगा आहेत, तर शेंड्याला 4 दाण्याच्या असतात आणि खालती पण 4 दाण्याच्या असतात, कुठं कुठं 3 दाण्याच्या पण असतात. तर आता माल बघा कशा प्रकारे आहे, आपण इथं बघू शकता. तर बघा अशा प्रकारे इथं माल उपलब्ध आहे आणि शेंगा पूर्ण 4 दाण्याच्या आहेत, काही 3 दाण्याच्या आहेत. माल भरपूर पूर्ण वाळलेला आहे, बघू शकता आपण. पूर्ण पिवळा जर्द माल असा पांढरा शुभ्र असा आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे उतारेल असं वाटते. आता हे जे क्षेत्र आहे हे 1 एकर क्षेत्र आहे फक्त आणि 1 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला इथं बघा इथं आपण हे पांढरे पांढरे कापडं लावली होती प्लॅस्टिकची, कारण हे पोपट जे आहे सर्वात आधी प्लॉट आल्यामुळं पोपट खात होते शेंगा, त्याच्यामुळे हे असे असे झेंडेसारखे पांढरे झेंडे लावली होती. आणि आता इथं आपण गोळा करणं चालू आहे आणि इकडं कापणं पण चालू आहे त्या भागात. आपल्याला कापणं करून आजच्या आजच सर्व इथं प्रोसिजर चालू आहे, बघू शकता आपण. आणि इथं कडपे आपण बघू शकता आपण कशा प्रकारे आहे. बूडसुद्धा कसं कुजून गेलं, कारण पावसामुळे इथं परिपूर्ण वाळलेलं आहे. बघा अशा प्रकारे शेंगा पूर्ण वाळल्या आहेत आणि आपल्याला आता हे काढायचं आहे. तर काढण्यासाठी आपण यंत्रसुद्धा आणायचं आहे. तर आपल्याला इथं पुंजाने जे आहे कडप्या ती पण मारले आहे आणि इथं काढणी पण चालू आहे. तर बघू आता उद्या कशा प्रकारे आपण काढणी होती ती. आणि आपण तिसरी फवारणी फक्त इमामेक्टिन दिलं, चौथी फवारणी कोराजन दिलं, बाकी काही नाही, कारण 4 फवारण्यामध्येच हे येऊन गेलं. फक्त कुठं कुठं एखादं झाड हिरवट वाटते आपल्याला पावसामुळं जास्त, पण बाकी जे आहे हे परिपूर्ण वाळलेलं आहे.
आणि इथं बघा कसा आवाज येतो, तर पूर्ण वाळलेला आहे खळखळ आणि हे लवकरच आज यंत्र आणून काढायचं पण आहे. तर हे आहे सिलेक्शन A to Z URUB प्रक्रियायुक्त. आणि मागच्या वर्षी एका एकरामध्ये 13 13.5पर्यंत उतारा दिला होता. फक्त हे बियाणं जास्त टाकावं लागते एकरी. हे बियाणं 30 किलो 35 किलोही चालते, 40 किलोपर्यंत चालते. फक्त हे दाट पेरावं लागते, कारण ओळीतलं अंतर 1.25 फूट घ्यायचं आणि रोपातलं अंतरसुद्धा 1 इंच 4 इंच 3 इंच ह्याच्या आतच घ्यायचं. तर अशा प्रकारे इथं व्यवस्थापन करावं लागते. तर ही आहे सिलेक्शन A to Z लवकर येणारा वाण. ऊस लावायचा असेल तर हा लवकरात लवकर या वाणाचा उपयोग होतो. तर अशा आणि उत्पन्न पण भरपूर आहे. तर बघूया आता उतारा किती येत होते.